राम राम शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, ऑफर ऑफर ऑफर. आपण पाठीमागं साडेसात एच पी पेट्रोल या पॉवर वीडरवरती ऑफर लावली होती. भरपूर प्रतिसाद तुम्ही दिला, चांगले ते पॉवर वीडर सुद्धा चालू आहे आणि ऑफरचा तुम्ही फायदा घेतला. असाच ऑफरचा फायदा घेत राहा. शेतकरी मित्रांनो, ऑफर लावतो याचा अर्थ असा नाही की कुठलीही म्हणजे लोकलची वस्तू ठेवतो किंवा कचरा माल विकतो, त्याचा विषय तुम्ही डोक्यामध्ये काढू नका आणि आणू पण नका. अवनी ॲग्रो म्हणजे क्वालिटी किंग आहे. आपण क्वालिटी देण्याचं काम करतो. ब्रँड मिळतील तुम्हाला फक्त आणि फक्त अवनी ॲग्रो मध्ये. आता हे जे पॉवर वीडर आहे, ई ॲग्रो कंपनीचं डी नाईन्टी हे मॉडेल आहे. याला पाच एच पी डिझेल मध्ये आपण म्हणतो. आता मार्केटमध्ये याला लोक सात एच पी डिझेल पण विक्री करतात, परंतु ऍक्च्युली याचं पाच एच पी डिझेल म्हणून आपण याला विक्री करत असतो. आणि या पॉवर वीडरवरती आपण आज खास ऑफर लावलेली आहे तुमच्यासाठी. Same to same G petrol power वीडरवरती offer चालू होती तीच पाच एच पी डिझेल वरती आपण ऑफर लावलेली आहे. या पाच H P diesel power weeder सोबत आपण हे सगळे अवजार तुम्हाला बिलकुल फ्री आणि फ्री देणार आहे. याची किंमत जी राहणार आहे फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपये राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याला साठ हजार बासष्ट हजारापर्यंत मार्केटला विक्री करतो, परंतु आता आपण ऑफर लावलेली मान्सून धमाका ऑफर तुम्हाला मिळणार आहे. हे पाच एच पीचं डिझेल पॉवर वीडर, त्याच्यासोबत सर्व अवजार बिलकुल फ्री फ्री फ्री, तेही पंचावन्न हजार रुपयामध्ये. याचा आपण लाईव्ह डेमो आता घेणार आहे. आपण मांडकीच्या शेतकऱ्यांना हे पॉवर वीडर दिलेला आहे आणि याच्यासोबत तुम्हाला मी अवजार सांगतो सर्वप्रथम काय काय येणार आहे. याच्यासोबत हा चार फुटाचा रोटर येणार आहे बत्तीस ब्लेड मध्ये, एकदम हेवी ड्युटी हा रोटर आहे. ई ॲग्रो कंपनीचा आहे. ई ॲग्रो म्हणजे क्वालिटीच वापरते सगळं शेतकरी मित्रांनो, कुठल्याही प्रकारची याला काय होत नाही, काही नाही, अशा क्वालिटीच्या वस्तू आपण देतो. त्यानंतर याच्यावरती तुम्हाला हे रेझर मिळणार आहे. रेझरच्या साहाय्याने तुम्ही मक्काला भर लावू शकता, सरी पाडू शकता. त्यानंतर तुम्हाला आता आपण हे रो लोखंडी चाका देणार आहे. लोखंडी चाकाला शॉफ्ट सुद्धा राहणार आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळेस शॉफ्ट खोलीत बसायचं काम नाही. याला आपण शॉफ्ट सुद्धा देणार आहे. हे दोन लोखंडी चाका सुद्धा आपण याच्यासोबत देतोय. त्यानंतर तुम्हाला ही रोटर चालवण्यासाठी सेटिंगची पट्टी आहे, ही सेटिंगची पट्टी सुद्धा तुम्हाला यासोबत फ्री मिळणार आहे. त्यानंतर वखर बघा तुम्ही, हे साधं वखर आहे, ऍडजस्टेबल, याला एकदम चांगल्या पद्धतीने आपण बनवून घेतलेला आहे. याला पाठीमागं दोन चाकं दिलेले आहे. चाकाच्या साहाय्याने फायदा असा होणार आहे, ज्यावेळेस शेतामध्ये उभं मशीन चालणार तर हे इकडे इकडे जाणार नाही. इथं दोन नट दिलेले आहे, याच्या याने तुम्हाला सेटिंग वगैरे आम्ही सगळं दाखवून देऊ. त्यानंतर आता या चाकावरती सेटिंग अशी राहणार आहे, इथं याला ऍडजस्टमेंट दिलेली आहे कमी जास्त लाव लावण्यासाठी. तुम्ही हे जर खाली लावलं तर पास आणखी खाली जाणार, वरती केलं तर वखर जास्त वरती लागणार. म्हणजे सोयीचं आपण याला सगळं मटेरियल देतोय, क्वालिटीचं मटेरियल देतोय. आणि हे पॉवर वीडर जे आहे डिझेल व्हेरियंट असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट याचा असा आहे, याला व्हायब्रेशन नाही. जसं नऊ एच पी मशीनला व्हायब्रेशन होतं, त्याला चालवण्यासाठी जवानच मुलं लागतात, परंतु याला महिला, मुलं आणि सगळेजण याला म्हातारे माणसं सुद्धा याला चालू शकतात. हे पाच एच पी डिझेल मध्ये पॉवर वीडर आहे. पंचावन्न हजार रुपये आपण याची ऑफर प्राइस ठेवलेली आहे. ही ऑफर सुद्धा आपली ही एक जुलै पर्यंत ऑफर चालू राहणार आहे आजपासून. आणि याच्यासोबत हे सगळे अवजार आपण फ्री देणार आहे. तर आता हे पॉवर वीडर तुम्हाला मिळणार कसं आहे, तर आपल्या अवनी ॲग्रोच्या तिन्ही शाखेवरती याचा स्टॉक उपलब्ध आहे.
आपली अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज मुख्य शाखा जी आहे छत्रपती संभाजीनगर पासून बीड बायपास रोडवरती अवघ्या पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मेन रोडलाच आहे. उड्डण पूल स्टार्ट होत्या वेळेस चिते पिंपळगावच्या डाव्या साईडला संभाजीनगरकडून येत्या वेळेस. त्यानंतर आपली शाखा क्रमांक दोन जी आहे ही जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यामध्ये बदनापूरच्या तहसीलच्या एक्झॅक्ट बाजूला म्हणजे पाचशे मीटरच्या अंतरावर तहसील पाशी आहे. तुम्ही बदनापूरच्या तहसील पाशी जरी आले आणि कॉल केला आमच्या नंबरवरती तरी सुद्धा तुम्हाला तिथं मुलगा घ्यायला येईल. त्यानंतर शाखा क्रमांक तीन नुकतंच चालू केलेली आहे. आपण चांगला प्रतिसाद तुम्ही त्या शाखेला देत आहे. आपली चिंचोली लिंबाजी येथे तिसरी शाखा चालू आहे, त्या शाखेवरती सुद्धा हे पॉवर विडर उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, किंमत पण आपण अवनी ॲग्रो किंमत पण तीच ठेवते, किंमत कुठल्याही प्रकारची वाढ करत नाही आणि ऑफर पण देण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांना देते, कारण की शेतकरी जगेल तरच देश जगेल. ही जी म्हण आहे ही काही खोटी नाही आहे. तर लवकरात लवकर तुम्ही या, हे पॉवर विडर खरेदी करा. याच्यासोबत अवजार चांगले आहे, मशिनरी पण चांगली आहे आणि याचा लाईव्ह डेमो आता तुम्हाला मी दाखवणार आहे पुढं. तर ऑफर लक्षात आली तुम्हाला, एक जुलैपर्यंत ऑफर राहणार आहे. फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपयामध्ये हे पाच एच पीचं डिझेल पॉवर विडर सर्व अवजारासहित आम्ही तुम्हाला देणार. आता राहिला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल तर तुम्हाला कसं मिळणार? तुम्ही पाच हजार रुपये बुकिंगचे पाठवा ऑनलाईनला, आम्ही ही मशीन तुम्हाला पेटी पॅकमध्ये तुमच्या घरपोच म्हणजे जे ट्रान्सपोर्ट राहतं तुम्हाला ट्रान्सपोर्ट पर्यंत पाठवणार आहे. पण शेतकरी मित्रांनो एक ट्विस्ट असा आहे याच्यामध्ये की डिलिव्हरी आपण कुठल्या ट्रॅक्टरची आपण स्वतः देत नाही. आता याची फ्री डिलिव्हरी तुम्हाला राहणार नाही, कारण की प्रॉब्लेम असा आहे आपण रेट एकदम कट टू कट रेट दिलेले आहे. आता इथून आम्हाला जर तुम्ही डिलिव्हरी जरी करायचं तर इथून शेंद्रा एम I D C पंधरा किलोमीटर आहे, तर तिथं आम्हाला हेच पाचशे हजार रुपये ट्रान्सपोर्ट हेच भाडं आमचं जातं आणि तिथून पुरं समोर तुम्हाला घेऊन जावं लागेल. एक साधारणतः हजार दीड हजार रुपये तुम्हाला खर्च ट्रान्सपोर्टचा आहे. तुमच्या जवळील जे ट्रान्सपोर्ट असेल त्या ट्रान्सपोर्ट पर्यंत तुम्हाला हे मटेरियल पोहोचून जाईल. तिथून पुढे तुम्ही तुमची गाडी लावून घेऊन जायचं. आमचे तुम्हाला एक्सपर्ट व्हिडिओ वगैरे म्हणजे व्हिडिओ कॉल वगैरे करून दाखवतील फिट कसं करायचं काय करायचं आणि तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. चला तर मग लवकरात लवकर बुक करा. आता आपण डेमो बघूया आणि नवीन व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो असा याचा वखर चालणार आहे. तुम्ही कपाशीमध्ये पण हे पॉवर विडर चांगल्या पद्धतीने चालू शकता. तर बघा एकदम चांगल्या प्रकारे हे पॉवर विडर चालतंय. टायरात हवा तरी का? टायरात आवाज नाही, नुसती हाऊसिंगच निघून राहील ना.
चला तर मग लवकरात लवकर, आता तुम्ही डेमो बघितलेला आहे, लवकर हे पॉवर विडर खरेदी करा. एकदम चांगल्या पॉवरचे पॉवर विडर आहे, चांगल्या किमतीत बी आपण तुम्हाला देतोय आणि याची क्वालिटी पण चांगली आहे. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.
हे चालू.
या चालू करू.